भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंगपैकी मुख्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर येथे श्रावण मास निमित्ताने भाविकांच्या सोयी सुविधांसाठी शासन आणि देवस्थान ट्रस्टीमार्फत कोणत्या विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात, याबाबत देवस्थानचे ज्येष्ठ ट्रस्टी कैलास घुले यांनी मुलाखतीमध्ये प्रशासन आणि देवस्थान ट्रस्टीमार्फत केल्या जाणाऱ्या सुविधांबाबत सांगितले. त्र्यंबकेश्वर आणि नाशिकमध्ये येऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने श्रावण महिन्यापासून नियोजन आराखड्याचे नियोजन केले जात आहे. या एका महिन्यात एका नियोजनाचा भाग म्हणून आम्ही बघत आहोत. प्रतिदिन 10 ते 15 हजार भाविक असतात, पण श्रावणामध्ये संख्या 30 ते 35 हजारांपेक्षा जास्त भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होतात, असे त्यांच्या मुलाखतीमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यासाठी भाविकांतर्फे आणि स्थानिक नागरिकांतर्फे ते सहकार्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, असे BBS न्यूजचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सांगितले.
हमारे साथ थेटे जी है ट्रस्टी, हम उनसे कुछ बात करेंगे कि त्र्यंबकेश्वर श्रावण का महिमा क्या होता है. थेटे जी, आज त्र्यंबकेश्वर में ब्रह्मा, विष्णु, महेश की पूजा होती है और मंदिरों में खाली शिव जी की पूजा होती है, इसका महत्व क्या है?
ऐसा है कि ये ज्योतिर्लिंग अनूठा है. 12 ज्योतिर्लिंगों में से एक ही ज्योतिर्लिंग ऐसा है और विश्व में ये एक ही स्थान ऐसा है कि यहाँ पर तीनों भगवानों का पूजन एक साथ किया जाता है, जिसमें ब्रह्मा, विष्णु, महेश. इसलिए यह अलग तरह का ज्योतिर्लिंग है. इसका महत्व बाकी ज्योतिर्लिंगों में से बहुत बड़ा है.
क्या यहाँ पे गौतम ऋषि जी को श्राप दिया गया था, जो महादेव जी ने प्रकट होकर उनको शाप मुक्त किया हुआ है, क्या उसके ऊपर आप क्या कहना चाहोगे?
यहाँ पर गौतम ऋषि जो है, उनको गोदावरी नदी को धरती पर लाने के लिए उनको ऋषि मुनियों की तरफ से शाप लगा था गो हत्या के पातक का, और उन्होंने ऐसे कहा था कि जब तक तुम माता गोदावरी में स्नान नहीं करोगे तब तक आपका गो हत्या के पातक का हलन नहीं होगा. इसलिए उन्होंने शिवजी की तपश्चर्या कर कर माता गोदावरी को पवित्र त्र्यंबकेश्वर भूमि में धरती के ऊपर अवतरित किया है.
क्या गोदावरी का स्नान करने से पाप से मुक्ति मिलती है? क्या गोदावरी त्र्यंबकेश्वर से जो प्रकट की गई थी और गौतम ऋषि को श्राप मुक्त किया गया था, इसके ऊपर आप भारत की आम जनता को क्या कहना चाहोगे इसके ऊपर?
अभी यहाँ पर गोदावरी नदी का जो तीर्थ है, कुशावर्त तीर्थ, उसकी महिमा नारद जी ने ऐसे कही है कि अम्बत तत् दर्शनान मुक्ति, वो जो अम्बे है यानी गोदावरी, उसकी दर्शन से ही मुक्ति पाई जाती है. तो उसमें स्नान करने का जो पुण्य है वो बहुत बड़ा है. और गौतम ऋषि को गो हत्या की पातक से उससे छुटकारा पाया था. और आगामी सिंहस्थ कुंभ मेला में सभी साधु संत भक्तजन उसी गोदावरी तीर्थ में नहाने वाले हैं.
नासिक से वंदे भारत के लिए त्र्यंबकेश्वर मंदिर से विजय सोनोने की रिपोर्ट. हमारे साथ थेटे जी है ट्रस्टी. आम्हाला त्र्यंबकेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्टी कैलासजी घुले साहेब यांच्याशी आम्ही नाशिक मेट्रोवर काय बोलणार, कोणत्या विषयावर बोलणार, पुढच्या येणाऱ्या भविष्यात यात्रेसाठी काय सुविधा आम्ही देऊ शकतो, त्या विषयावर आम्ही कैलासजी घुलेजी यांच्यावर बातचीत करतोय. घुले साहेब, नाशिक मेट्रोमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता नाशिकमध्ये येणाऱ्या भविष्यात तिसरा श्रावण सोमवार आहे, जसं की पालखीचा काही नियम होणार आहे, त्याच्याविषयी आपण नाशिककरांना म्हणा, अखंड महाराष्ट्राच्या जनतेला किंवा भारतच्या जनतेला आपण काय सांगू इच्छितो?
हिंदू धर्मीयांच्या श्रद्धेचं स्थान असणारा पावन पवित्र असा श्रावण महिना परवापासून म्हणजे साधारणतः शनिवारपासून सुरू होत आहे. तर पूर्ण महिन्यामध्ये 4 सोमवार असतात आणि चारही सोमवारमध्ये श्रावणी सोमवाराचे अतिशय नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये तिसऱ्या सोमवार जो आहे तो विशिष्ट असा चांगल्या प्रकारचा असल्यामुळे आणि पावन काळ असल्यामुळे, पर्व काळ असल्यामुळे त्यावेळेस भाविकांची जरा जास्त गर्दी असते. त्यानुसार सालाबादप्रमाणे आम्ही अतिशय गर्दीचं नियोजन करण्याच्या दृष्टीने पोलीस खाते, रेव्हेन्यू खाते, कलेक्टर साहेब, माननीय डिव्हिजनल कमिशनर गेडाम साहेब यांच्या सगळ्यांच्या सूचनेनुसार आणि आगामी कुंभमेळ्याची रंगीत तालीम या दृष्टीने भाविकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ यामध्ये साधारणतः त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शनाची जी भाविकांची संख्या आहे ही साधारणतः 14 ते 15 हजार एवढी आमची कॅपॅसिटी आहे, परंतु ही डबल या काळामध्ये होते. त्यामुळे साधारणतः रोज 30,000 भाविकांचं सुलभ पद्धतीचं दर्शन होईल अशा प्रकारची आम्ही व्यवस्था केली आहे. आमच्या देवस्थानचे अध्यक्ष माननीय जिल्हा न्यायाधीश सचिन भन्साळी सर यांनी नुकतीच यासाठी नियोजनाची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही यामध्ये VIP किंवा ज्यांना राजशिष्टाचार आहे असे वगळून अवांतर जे काही VIP या नावाखाली जे काही लोक अनधिकृत प्रवेश करायचे त्याला पूर्णपणे मज्जाव केलेला आहे. आणि प्रत्येक जे खातं आहे यांना एक साधारणतः 10 लोकांचा आपण प्रोटोकॉल जो आहे तो स्वीकारला जाणार आहे. याच्यामध्ये प्रोटोकॉलची वेळ किंवा VIP दर्शनाची जी वेळ आहे सकाळी 6 ते 10 या वेळात असेल आणि संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेतच ते दर्शन होईल. मात्र इतर वेळेस पूर्ण वेळपणे भाविकांसाठी सहज सुलभ दर्शन होईल. गर्भगृहामध्ये यावेळेस बऱ्यापैकी नियंत्रण घातले, कारण की सकाळच्या वेळेस गर्भगृहामध्ये गर्दी होते. तर साधारणतः जे स्थानिक आहेत तर या स्थानिकांसाठी सकाळी 7 वाजेपर्यंत गर्भगृहात मंदिर उघडल्यापासून 7 वाजेपर्यंत वेळ केलेली आहे. 7 ते पहिली पूजा होईपर्यंत पुरोहित संघाचे लोक आहेत ते आपल्या गर्भगृहात जातील. इतर वेळेमध्ये गर्भगृहात जाणाऱ्याच्या संख्येवर आम्ही नियंत्रण घातलेलं आहे. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. गर्भगृहात जाण्याचा कोणीही आग्रह करू नये.